कुठेतरी जॉब करायची इच्छा असेलच आणि जॉबसाठी लागतो काय तर Resume. तुम्ही कोणत्याही नेट कॅफेमध्ये जर गेला तर पन्नास किंवा शंभर रुपये हे Resume बनवण्यासाठी घेतात. एक मिनिटामध्ये मोबाईलवरतीच फ्रीमध्ये एकदम प्रोफेशनल Resume कसा बनवायचा हे सांगणार आहे. सर्वात पहिला तर तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिला वरती सर्च बॉक्समध्ये Resume ग्राउंड सर्च करायचा आहे आणि जी खाली पहिली लिंक येते त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला खाली तर क्रिएट नावाचं बटन येतं, त्याला तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर एखादी ॲड वगैरे आली तर ॲड आल्यानंतर त्याला फक्त तुम्हाला क्लोज करायचं आहे आणि क्लोज केल्यानंतर तुम्हाला खाली, अ, पूर्ण डेटा आपला भरायचा असतो, तो डेटा तुम्हाला भरायचा आहे. आता सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला डेटा भरायचा आहे. मी आता डायरेक्ट डेटा भरलेला आहे. हा डेटा पूर्णपणे भरल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे आणि तुम्हाला इथं क्रिएट Resume नावाचं एक ब्लू कलरचं बटन दिसतं, त्या बटनला तुम्हाला फक्त काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो पण डेटा दिलेला आहे त्या पद्धतीने त्याचा काय बनतोय, Resume बनतोय. आता याला डाउनलोड कसं करायचं बघा, तर सगळ्यात पहिला इथे तुम्हाला छोटंसं पेनचं चिन्ह दिसतं, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि कोपऱ्यामध्ये तुम्हाला वरती सेव्ह कॉपी नावाचं बटन येतं, त्याला तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अपलोड बटन येतं, त्याला क्लिक करायचं आहे. आता हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेलं आहे.